हाय गाईज, आज ना मला उठायला खूप उशीर झाला, कारण का काल रात्री I think 2 वाजेपर्यंत मी माझं रायटिंगचेच काम कंप्लीट करत होते आणि त्याच्यामुळे मी माझ्या ॲपवरती, म्हणजे जिथे ऑनलाईन प्लॅटफॉर्म आहे जिथे मी स्टोरीज लिहिते, तिथे मी 20 भाग स्पोर्ट्स केलेत. त्याच्यामुळे रात्री 2 वाजेपर्यंत एडिटिंग, पोस्टिंग सगळं चालू होतं आणि म्हणूनच सकाळी उठायला उशीर झाला. आणि आज सॅटर्डे होता, म्हटलं ठीक आहे जाऊ दे, आज थोडं उशिरा कामावरती जाऊया. आणि आज जास्त काम पण नाही आहे, कारण का सॅटर्डेमुळे जास्त कोण येणार पण नव्हतं इंटरव्ह्यूला. 2 लोक फायनलाइज झाली जी येणार आहे आज इंटरव्ह्यूला. मग त्यांचं झाल्यानंतर मला वाटतं मी 6, 6:30पर्यंत निघून येईल, पण बघूया, माहीत नाही, जर कामाचं जास्त प्रेशर असलं तर वेळ पण लागू शकतो. आता मी आली आहे जागृती मेट्रो स्टेशनला आणि इथे आपण कालच्याच प्रमाणे त्या 3 काकांना बघूया जर असतील तर. ठीक आहे, तुम्ही हे व्हिडिओज तुम्हाला कसे आवडतात प्लीज कमेंट करून कळवत जा आणि कुठे मी चुकते आहे हे पण मला सांगत जा, जेणेकरून मला कळेल मला कुठे इम्प्रूव्ह करायचं आहे. ठीक आहे. आणि हा क्यूट पपी मला इथे दिसलेला आहे. मला बोलले होते हे 3 काका इथे बसलेले असतात आज. आज पण 3च काका आहेत, जेणेकरून तुम्हाला कळेल की यांची आजची पण सभा चालू झालेली आहे. मला एक कळत नाही हे तिघे रोज रोज काय बोलतात, पण ठीक आहे जाऊ दे, आपल्याकडे गॉसिप करायला कमी टॉपिक नसतात, तसे त्यांच्याकडे पण नसतील. रोजप्रमाणे आज पण मेट्रोला कमी गर्दी असणार आहे. नाही दररोजप्रमाणे नाही, प्रत्येक सॅटर्डेला. I know सॅटर्डेला कामावरती जाणं किती कंटाळवाणं असू शकतं. तुम्ही माझ्याकडे बघून बोलू शकता किंवा तुम्ही स्वतःच्या अनुभवावरनं पण सांगू शकता, पण ठीक आहे, सॅटर्डेला जायचं म्हणजे असं वाटतं ना की शाळेला सगळ्यांना सुट्टी, पण आमच्या शाळेला का नाही सुट्टी, हे असं झालंय. यायचं आपण उतरलो आहोत साकीनाका मेट्रो स्टेशनला आणि मी तुम्हाला बोलले होते जसं की प्रत्येक सॅटर्डेला मेट्रोला गर्दी कमी असते, तर आजही गर्दी कमी आहे. आज ना धक्काबुक्की आहे ना काही आहे, कारण का खूप साऱ्या ऑफिसेसला सुट्टी आहे पण माझ्याच ऑफिसला सुट्टी नाही आहे. ठीक आहे जाऊ दे, पण तुम्ही पण म्हणशाल ही स्वतःच्या रोजमीने स्वतःच्या ऑफिसमध्ये का नाही सुट्टी दिली, तर ठीक आहे, आमच्या ऑफिसला नाही आहे सुट्टी आणि मी काय नाही करू शकत त्याच्यामध्ये. ठीक आहे, तर प्लीज मला काही बोलू नका. हॅलो, तर ठीक आहे, फायनली आपण आता बाहेर आलो आहोत. आता इथून मी जाणार आहे शेअरिंग ऑटोच्या लाईनला. तिथे पण लाईन असते आणि कधी कधी त्या लोकांचे स्वतःमध्येच भांडणं चालू असतात. आणि इथे मी बघू शकते की रोडला ट्रॅफिक आहे, पण ठीक आहे चला, एवढी ट्रॅफिक नाही आहे जेणेकरून मला त्रास होईल, कारण का मला ज्या रस्त्याला जायचं त्या रस्त्याला ट्रॅफिक नाही आहे. ठीक आहे, सो स्टे ट्यून, मी तुम्हाला आज माझ्या ऑफिसचं पूर्ण दर्शन घडवणार आहे. ते आहेत 9:27, माझा रिपोर्टिंग टायमिंग आहे 9:30 आणि आज मला परत उशीर झाला आहे. माझा बॉस एक दिवशी मला ओरडणार आहे. नाही ते ओरडत नाही, ते तसे शांत आहेत, पण ठीक आहे बघूया आपण किती दिवस ते माझं लेट येणं सहन करू शकतात. ते लेट नाही होत मी जास्त करून. माझा पहिला महिना विदाऊट लेट मार्कचा गेला आहे, पण ह्या महिन्यात माझा थोडेसे जास्त लेट मार्क होत आहे.
त्याचं रिझन आहे की रात्री मला माझ्या बुक्स एडिट करावे लागतात आणि ते पोस्ट करावे लागतात. दिवसभर टाईम भेटत नाही. ऑफिसमध्ये मला अजिबात फ्री वेळ नसतो. घरी गेलं की मला रिदानचा होमवर्क करायचा असतो, घरातली थोडी कामं करायची असतात, पण ठीक आहे. मग रात्रीचा 12 ते 1-2 जो मला वेळ भेटतो त्याच्यामध्ये मी सगळं एडिटिंग करून भाग पोस्ट करते. त्यामुळे थोडा उशीर होतो आणि मग मला सकाळी जाग यायला पण उशीरच होतो, म्हणून मला थोडंसं लेट होतं उठायला. पण ठीक आहे, माझी लवकरच पूर्ण बुक मी पब्लिश करणार आहे. हे ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती आहे, हे तुम्हाला दुसरीकडे कुठे भेटणार नाही. आणि जर तुम्हाला ती बुक वाचायची असेल तर प्लीज मला कमेंट करा, मी तुम्हाला लिंक नक्की पाठवेल. हॅलो, जसं की मी तुम्हाला बोलले ते मी माझ्या ऑफिसमध्ये आले आहे. ही माझी केबिन आहे आणि इथे माझ्या बाजूला बसते अकाउंटंट. I know थोडासा पसारा आहे, पण ठीक आहे, प्लीज ॲडजस्ट करा. आणि हां, माझी केबिन आहे, तर माझ्या मागे एक माझ्या को फाउंडरची केबिन आहे. ठीक आहे. आणि आता मी थोडं हा व्हिडिओ थोडासा शूट करून झाला की मी कामाला सुरुवात करणार आहे. ऑलरेडी एक कॅन्डिडेट इंटरव्ह्यूसाठी आलेला आहे व्हिडिओ एडिटिंगसाठी. तर माझ्या ऑफिसमध्ये भरपूर वॅकन्सीज आहे. ज्यांना कोणाला इंटरेस्ट असेल त्यांनी प्लीज खाली मला कमेंट्स करा की तुम्ही काय काम करता. मी एका डिजिटल मार्केटिंग एजन्सीमध्ये काम करते. त्यामुळे जर तुम्हाला काही जॉब हवा असेल, like graphic designing, video editing, content writer, web development, SEO, जे काही असेल ते तुम्ही खाली कमेंट करा, मी तुम्हाला रिप्लाय करेल. ठीक आहे, thank you.
Hello, आता वाजले आहेत 3 आणि हा झाला आहे चहाचा वेळ. माहिती आहे मी दुपारचा व्हिडिओ पोस्ट करत नाही, पण ठीक आहे, आज जास्त ऑफिसमध्ये गर्दी नाही आहे आणि माझे सर पण नाही आहेत. म्हटलं हा छोटासा एक 2-3 सेकंदाचा व्हिडिओ मी शूट करू शकते. सो झाला आहे चहाचा टायमिंग. ऑफिसमध्ये एवढं झोपायला होतं आहे काय सांगू, सॅटर्डे आणि तो पण वर्किंग, माझा जीव नकोसा झाला. पण ठीक आहे, आपण काम करू शकतो, एवढं motivation मी स्वतःला नक्कीच देते. तर ठीक आहे, आमच्या इकडे चहाचा कप हा असा भेटतो. माझा स्वतःचा कप आहे, पण तो इथे आणला आणि जर चुकून कोणाकडून फुटला तर तो मला अजिबात आवडणार नाही, कारण का तो माझा फेवरेट कप आहे. सो मी डिसाईड केलं आहे की मी माझ्यासाठी एक नवीन कप घेऊन येणार आहे, जेणेकरून मी तो ऑफिसमध्येच ठेवेल आणि इथेच वापरेल. आणि हां, आज सकाळपासून जास्त काम नाही झालं आहे, बाकीचं पण जे ऑपरेशन्सचं काम होतं ते झालं आहे. आणि आता मी कॅन्डिडेट शोधायला सुरुवात करते आहे. जसं तुम्हाला सांगितलं, आमच्या इकडे वॅकन्सीज आहेत, client servicing, social media, paid ads and business डेव्हलपमेंटसाठी पण. सो जे लोक माझा हा व्हिडिओ बघत असतील आणि ज्यांना खरंच जॉब शोधतात असतील किंवा ज्यांना जॉब चेंज करायची अशी इच्छा असेल, त्यांनी मला DM करा. I am ready to reply. तुम्ही मला YouTubeवरती कमेंट करू शकता किंवा इन्स्टावरती पण मेसेज करू शकता. We can contact for a interview and everything. Okay, see you soon.
हमको लाने थे इलेक्शन डे के लिए कप्स, ओके, कि जो वोट करेगा उसको ऑफिस की तरफ से कप्स मिलेंगे.
ये लड़की जिसको कल शाम का मैंने डेडलाइन दिया था, जो अभी तक हुआ नहीं है, और ये अभी भी अपना मुंह इसलिए छुपा रही है क्योंकि हम लोग दोपहर के 2 बजे कप लेने के लिए जाने वाले थे. ये भूल गई, ये नीचे घूम रही थी और ये अभी मुझे बोलते हैं हम लोग 5:30 बजे जाएंगे, जबकि अगर हमारे बॉस आ गए तो ये 5:30 के 8:30 बजने में टाइम नहीं लगेगा. और जो प्रिंटर है वो मेरे घर का नहीं है, ठीक है, फिर भी ये ऐसी हरकतें कर रही है. इसका नाम मैं नीचे डिस्क्रिप्शन बॉक्स में डालूंगी, इसको मैं इंस्टा पे टैग करूंगी, फिर आप लोग इसको फॉलो करना और इसको पूछना कि इसके कप्स कब तक आएंगे. ऋषिका, show your face. मैं इसका इंस्टा आईडी भी नीचे डालूंगी डिस्क्रिप्शन बॉक्स में, please follow her. Gen Z HR, Gen Z HR, she is Gen Z HR. Rishika, please show your face. Rishika, Rishika, please show your face. The Gen Z HR, please contact her for all the job opening.
I look good, huh? But I'm not looking good <laughs> in this. I don't know why.